ते मला
किती वेळ झाला ह्याला म्हणते शर्ट घाला, त्यांना काय माहिती नव्हतं बघा. भैया पण आलतं, म्हणलं ओळखलं काय काय माहिती, पण भैयाने भैया आल्या आल्या मी त्यांना जेवाय वाटलं, ह्यांना वाटलं जेवायलाच बोलवलं.
तसं कृष्णा नाही, कृष्णाने दोघं जण असे नुसते याडच करतात.
हो,
हे इकून टोकारते, ते तिकून टोकारतात.
वाढदिवसाच्या शुभेच्छा बरं का हो तुम्हाला.
त्यांना सांगितलं तर मुद्दाम करते ते.
Happy birthday. अजून काय?
Thank you.
मेरी मेरी.
लिंबू कापे काय का
शंभू बाहेर गेलत, बोलवून घेतलं परत.
पुढल्या वर्षी परत
काय जात ना. आता बघा दुपारची वेळ होऊन गेली आणि आता वाजल्या साडेतीन बघा. आताशी माझे कपडे धुवून झाल्या, तर जेवढे भिजवलेले कपडे होते तेवढेच मी धुतल्यात, असे वाळायला टाकल्यात. म्हणलं कवर बसलं तरी धुवायच्यातच आहेत, तर संध्याकाळपर्यंत वाळत्या तेवढे वाळत्या म्हणलं. थोडं थोडं ऊन आहे अजून, टाकले धुवून. आता आवरायचं आहे किचन, भांडी घासायच्यात, गॅस घासायचा आहे, खराब झाला आहे. आणि कागद पण रात्री पेटवले नाहीत, ते पेटवून द्यायच्यात. जरा त्यात पाणी होतं कागदांमध्ये, बघा आता होईन तसं करावं म्हणलं. होय मग हो. मग अशी बघा कपडे धुतले, हळूहळू आपले कपडे धुवून टाकले वाळायला आणि थोडा वेळ बसले. आणि कपडे धुवायच्या आधी ह्यांनी व्हिडिओ बनवायला घेतला, उशीर झाला आणि आराम करा म्हणलं थोडा वेळ. तर फोन आला ह्यांना, आमच्या गावाकडलंच कोणतरी यायला लागले, तर त्या पण यायला लागल्या. मग सगळा किचनवर राडा तर तुम्हाला दाखवला होता तसाच होता. मग आता वाजलं साडेपाच. मी आता एवढ्यात बघा गॅस घासून घेतला आणि सगळं वरचं पण घासून घेतलं. इतका थर आलता, किचन असल्याने वाटतच नव्हतं काय.
नाही.
जा दुसरा ड्रेस घाला अंगात, घरी यायला लागलं, पाहुणे यायला लागल्यात घरी जा.
मला रे माझा पुस्तक आधी
हा देते आणायचं जा, ते वरती काहीतरी घाल जा. तर इथे इतका थर आलता ना, पाणी नव्हतं नळाला, सगळं घासून घेतलं बघा. लय थर आलता, काळं भंगार होतं, गॅस सगळं करपलं होतं, हे सगळं हे सगळं काढलं तरी एवढा काय नीट निघलाच नाही. म्हणलं आपलं तात्पुरतं घासून काढावं, मग सगळं घासलं. उलट काम केलंय बघा मी सगळं, भांडे मागं ठेवल्यात कारण इथे इतकी घाणच झालती तेवढी. आता पण आहे. हा ते किचन वाटा नीट करून घेतला, मग भांडी घासा म्हणलं. आता घासाच्यात भांडी, भांड्याची जाळी पण घासली, घाण वाशेत होती लय. आणि फरशी पण पुसून घेतली, पाणी सांडलं होतं खाल्लेले, तिथलं नीटनाटकं ठेवलं. राधूने फरशी पुसली. मग राधू बघू इकडं किती छान छान मेकअप केलाय. मेकअप नाही केला, हाय असंच आहे, फक्त वेणी घातली आणि टिकली लावली.
मेकअप नाही केला.
आणि मी घर झाडायला लागली, लगेच माझ्याकडनं झाडू घेतलं, सगळं घर झाडलं. एवढं झाडायचं राहिलं होतं इथून तिथून. आणि गॅलरी पण झाडून घेतली. आता रील्स बनवायची. तुला काम लय करू वाटतं का बाळा? हाय नको म्हणलं तर करते सारखे, मनानेच करते सगळं. कपड्याच्या घड्या घालते, देवानाचा सगळा पसारा आवरते, हा बे आवरते.
मग त्याच्यात काहीच नाही ना,
हा आता काय काय धुवायचं राहिलंय, काय कुठं पडलंय उद्या ठेवते की सगळं. अभ्यास करत सोडून घरदार झाडत बसते, कपडे ठेवते.
आणत पुस्तक मग.
ओ आणा केवळ लेकरू, मग आठवडा झाला तुम्हाला मागते पुस्तक, नुसतं चल चल म्हणताय तिला रोजच.
चल की. ए उरक उरक, लगेच जाऊ पुस्तक. चल बरं. चल. चल.
आणा की अभ्यास अभ्यास करते, पुस्तकं नाही म्हणून बसते कामाच्या ना नादी लागत.
चल उरक. नटव की तिला मग. चल जाऊ लगेच.
नटली की बघा की कसलं नटवायचं अजून. होय बघ. पाहुण्यांसाठी आता ठेवलं चहा, दूध नव्हतं, दूध आणलं दुकानावरनं. आणि इकडे ह्यांनी बसतात आता गप्पा मारत त्यांच्या संग. नऊ वाजून गेल्यात. आता भांडे घासायचे, एक एक काम मध्येच निघत होतं. आता घेते भांडे घास.
अरे सोमा.
दुकानला जायचंय आता थोडंसं सामान आणण्यासाठी. आणि आता साडेनऊ वाजून गेलात. हे ऐकलं काय काय सामान आणायचं दुर्गाने मामाने, लगेच सनाट पुढं गाडीवर. होय काय गरज आहे का जायची दुर्गा?
मी बाथरूम मध्ये गेला.
आता केक आणला कोणाला माहितीच नाही. आणि ह्यांना लावायचं दुकानला. मग दुर्गा बसली होती अजून तर घरातच आहेत. आता लावते ह्यांना दुकानला,
घरी कोण कोण आहे?
दुकानला लावायचंय थांबा. <laughs> हा लावलं बघा ह्यांना पाणी आणायला.
एकटीच आहे. तू एकटी?
पण दुकान काय आता बंद झालं. मग प मगापासून म्हणत होते, पाच मिनटं म्हणत होते आधी दुकानाला जावा, दुकान बंद होईल, तरी ऐकलं नाही.
हा जा ठेव जा घरात. जा घरात ठेव जा.
जा जा घरात ठेव, पळ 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 जा पप्पा सांगा.
दे हा दे. हॅलो.
पोरांना सांगितलं तर ओम लगेच कान लाव करतो.
हम्म.
मी पहिल्यांदा राणीला फोन केला तर राणी म्हणले अहो ताई मी गावाकडं या. मग म्हणलं जाऊ दे तुझ्या चौक काम होतं. म्हणले सांगा की. म्हणले मी शंभूला सांगते. म्हणलं सांग, फोनच लागत नव्हता, चुकीचा नंबर आहे शंभूचा माझ्याकडं. शंभूचा फोन यायच्या आधी ताईंना कळालं. मग ताई मनानेच म्हणल्या मी आणते केक, इकडनं ठेवा. आत्या पोरांना सांगतात कृष्णाला आणायला होती. हा ताईंना मी म्हणलं पण नव्हतं केक आणायचा आहे काय म्हणून. ताईंना कळालं बघा, ताईंनी मनानेच ओळखलं. मग ह्यांनी मनानेच आणला. म्हणलं आणताय आणा, नाही तर मी शंभूला सांगणार होते.
आज संध्याकाळी सरप्राईज द्यायचंय आज संध्याकाळी.
हा सरप्राईज द्यायचंय, दुसरं काय नाही.
केक.
म्हणलं आपलं बड्डे तर करावं. उद्या ह्यांचं जिंतीला जायचं नियोजन आहे मला कळालं. मग ताईंनी माझं काम केलं. शंभूचा पण फोन आलता, पण त्याच्या आधी तुमचा आलता ना. म्हणलं काय नाही राहू द्या, म्हणलं असंच केलं तर नवीन नंबर पाहिजे होता म्हणलं, आणि काम होतं म्हणलं. म्हणलं चालतंय. मग असू द्या आता. आता किती वाजलं, सव्वा दहा वाजून गेला. आणि भांडे घासून झाले, भात टाकला शिजायला. सकाळचा स्वयंपाक तसाच आहे, मला लय कंटाळा आलता. मग भाजी करायची होती थोडी, ताईंनी आणल्यात भाज्या बघा इथं. कुठे गेली मसुरीची डाळ, अख्खी मसूर आहे आणि आणि कुरडयाचे.
हो का इकडे. हे काय इथे अख्खा मसूर आणि कुरड्याची.
मग भात तर सकाळची पण डाळ आहे. मग भात केला थोडा, कंटाळा आला, पाय दुखायला लागलंय, हिरवळ काम केलंय आज त्याच्यामुळं. चला आता भात पण शिजलाय, जेवण करून घ्यावं म्हणलं. आणि साडे दहा वाजल्यात आता, जेवण करूस बराच टाइम होतोय, अकरा साडे अकरा वाजतात. आणि शंभूला पण या म्हणलं, शंभूचा फोन आलता मगाशी मी केलता ना, मला म्हणलं मामी काय काम होतं, म्हणलं असं असं होतं. त्यांना सांगितलं, लागलं हसायला, म्हणजे राणीने सांगितलं वाटतं. मग त्यांनी आणून दिला मला केक. तर ह्यांना काय अजून सांगितलं नाही काय नाही, उद्या ह्यांचा बड्डे. मग म्हणलं आता उद्या ह्यांनी एका एका जयंतीला गेलं तर नाही का, मग कसं करायचं, म्हणून म्हणलं आजच करावं. आणि मुलांना काय सांगितलं नाही, ओम आणता पळत माव माव करत गाडी पशी, पण त्याला काय दाखवलं नाही, तिकीट लपवून ठेवला. ह्यांनी पण घरातच होतं, पाणी पण घेऊन आल्या. तर
आता जेवायला बसलो होतो आणि शंभू पण आल्यात बघा. त्यांना काय ते भाजी आवडली नाही कुरडयाची, म्हणून तर अंड्याची पोळी केली. आता साडे अकरा वाजल्या, आता आमचं जेवण झालं, बाकीचे टी व्ही बघतात. आत्यांचं जेवण करून झालं आणि इथं ठेवलाय केक.
राधा कवाल जागायचे बापू.
असं होता. त्याला माहिती नसेल मग त्याने बघितलं.
इकडं आत्या पण आहेत, ताई झोपल्यात तोपर्यंत. इकडं इकडं मालिका पण चालू आहे.
इथं आता ओवाळण्यासाठी ताट करून घेतलंय. ह्यांनी तर जेवण केलं की झोपायला लागलं.
ते मला
किती वेळ झाला ह्यांना म्हणते शर्ट घाला, अजून वीस मिनिटं टाइम आहे. त्यांना अजून काय माहिती नव्हतं बघा. भैया पण आलतं, म्हणलं ओळखलं काय काय माहिती, पण भैयाने भैया आल्या आल्या मी त्यांना जेवाय वाटलं, ह्यांना वाटलं जेवायलाच बोलवलं. घाला की शर्ट.
आणि इथं मी
बरोबर बारा वाजता केक कापायचा म्हणून
कुणी
मला काय
आधी उठवलं, पण ह्यांनी काय
आणला केक?
मला टॅटू काय नाही सांगितलं बघ की शंभू ताई काय आणताय?
उठत नाहीत लवकर.
मी म्हणलं भावड्या टाकते की त्याच्यावर. काय आव ताई परत कसं करते ते.
काय नाही बर का,
मी म्हणलं मी सोमवारला टाकते की. काय आव ताई, मग मी म्हणलं काय आहो आणायचंय का?
तुम्ही मुद्दाम करत होता,
हा आता कसं बोलला बरं हो का अशा म्हणते त्या. काय आव म्हणजे आहो बी
तुम्ही मुद्दाम
गरीब
म्हणायचं.
करत होता.
भावाला कळून दिलं नाही, भावाला काय कळून दिलं नाही.
बघा की आता.
घाला की शर्ट आहो, घाला की पटकन.
तरी म्हणलं काहीतरी दिसतंय दिसतंय काहीतरी
बरोबर बाराला केक कापायचा.
म्हणलं मॅडम बारा वाजले तर कसं काय थांबले त्या, मी
भानगड.
मला डेटच ठेवायचा पण ह्याच्यामुळे उशीर व्हायचा.
झोपायची काय करते म्हणलं मॅडम कसं काय गपगार आहे त्या, काय होणार आहे त्या.
तर आता फुग हे काय नाही, आधी सजवून ठेवलं असतं त्यांना कळालं असतं.
लका मॅडमला कोणी सांगितलं माझा बर्थडे आहे?
म्हणून मी काय केलं काय नाही, नुसता केक आणला आणि फुलं ठेवल्यात अशी.
लक्षात या.
उद्याच्याला मोठा बड्डे करायचा.
अयो, दुर्गाने गळा ठोका टाकला.
हो टाकला.
आता संध्याकाळचे तुम्हाला सांगतो बाराला पाच कमी आणि एक जून चा महिना स्टार्ट होत आहे आणि ह्यांनी अचानक आपल्याला सरप्राईज दिलेला आहे मॅडमने, शंभूने आणि बायकोने. तुम्हाला सांगतो मी निवांत झोपलोय, आता झोप बनेल लायला म्हणलं ती म्हणली शर्ट घाला, तरी माझ्या लक्षात आलं शर्ट, मी लगेच ओळखलं, म्हणलं ह्यांनी केक पिक आणला असणार त्याशिवाय.
त्यांनी कपडे काढले होते शर्ट झोपायसाठी. धरा.
हो लगेच ओळखलं मॅडम पण का घेतली.
इतक्या होतो ना आला.
असू दे असू दे,
टोपी होती ना, टोपी होती की.
डोक्याला घाल की काहीतरी,
कोणीतरी बसायला डोक्यावर हे गेला छोटा. और का ये तर म्हणे मुंबई की दिल्ली हो गई ना. हा, बघितलं का?
तिने आल्याला तिने बाबा असं केले.
हे हातातलं फुल काढून टाकलं.
हा कसं दोघा एकदा दिसतंय काहीतरी.
ओवळा आत्या.
कोण करत नाही ठेवलं.
होय की.
ते गळ्यातलं नीट करा.
थांब, थांब की पप्पी.
इकडं असं साईडला ओवळा की
असं करा.
तर आता आत्या घेत्यात पहिल्यांदा ओवळ.
साईडला. बोट घालू नको.
पलीकडे अजून फोटो काढू जरा थांबा. इकडे बघा.
अजिबात तसलं बोट घालायचं.
कुणाने लावलाय
आता कुठं चाललाय इकडे
मला?
दिसत नाही.
शंभूले लांब बसले. शंभू बाहेर गेल तर बोलवून घेतलं परत.
पुढल्या वर्षी परत कर्जातनं मुक्त आहे की नाही?
काय झालं ना?
पुढच्या बर्थडे पर्यंत.
पुढल्या बर्थडेला तर तू ते खाणार.
हा.
मुंग्या सुद्धा इथं ओवळायला.
बरोबर आहे, डोळ्यात जाऊन
त्या पंचपाळा साखर होते पोरीने.
म्हणजे तुला मुंग्या खाऊन बधीर
पंच पाहत नाही, साखर कसं मुंगी जाते बरं.
त्यात पण होते ना.
करायचंय. पण बधीर बिधीर व्हायचे.
माझं डोकं दुखायला लागलं, नको हलवू हलवू.
काय राहिलंच का आता बधीर कर्जाने बधीरच आहे की सध्या तर.
होईल का?
होईल का
ओवळून होईल का म्हणून?
परत? आणि कसले वास कसला येतोय?
तर कृष्णा नाही, कृष्णाने दोघं जण असं नुसतं यायचं करतात.
हो, येडत नव्ह.
हे इकून टोकारते, ती तिकून टोकारतात. त्यांना सांगितलं तर मुद्दाम करते ते.
वाढदिवसाच्या शुभेच्छा बरं का हो तुम्हाला. Happy birthday. अजून काय?
मेरी मेरे.
घे मुका फेका एका.
बरोबर बाराला विश केलं बघा मी. बघा एक पण
ए
बरोबर बारा वाजल्यात.
असेच करतात.
घालचे डोळ्यात बोट.
गप्प बसा.
खात कापते आधी. हो हो. गेले रे माझे.
थांबा की. कसला आहे तो?
बोलू दे की.
राधा, धर ग, मम्मीचा फोटो काढा आपण हे धर.
ए, राधाला ओळू दे की, तिघीच होते आपण. राधा ओळून पप्पाला.
अयो ए हो, कसलं मूर्ख पोरगं असं त्याने मेणबत्ती फुकली येडच.
येड आहे का रे तू?
ह्याला वळण लावा की बाई जरा.
आता ते आईचं बापाचं काम आहे लावायचं वळण.
ते मुद्दाम केलं ते मुद्दाम केलं ह्यानं.
बघा की तसं नसतं फुकायचं येऊ माय तुला कळतं.
राधा, पप्पांना विश कर की बाळा.
इथं समजाच वाटलाय बघ.
हॅपी बर्थडे म्हण की.
बोला येत नाही कसं बोलतो आपल्याला?
सगळ्याच्या आधी मी केलं. कोणी केलं?
तुझे आला तर माझे आला तर
राधाने केलं.
रबरेन कुठं
पप्पाच्या गालाला केक काय दाजीने लावला काय? होय शंभू.
पारद्याच्या माग राहते की पार पार आली पार.
ओमला चिडवतात ओमची भाषा.
पा
पार नाही, पार पार.
दे आजीला, माऊला, दाजीला दे.
पडद्याच्या आत पारा.
पडद्याच्या पडद्याच्या आत पाला आलं रे.
का वाटेने दे, वाटे आणली.
केक कापाय काहीतरी आणा की प्रियंका.
चमचा आणला, घ्या ना चमच्याने.
येते निघते चमच्याने, चमच्याने निघते की.
उभं राहा, समजायचा एक फोटो काढू.
हा धर.
सगळे इकडं तिकडं बसल्यात. रात्री कृष्णा झोपला होता म्हणून त्याच्या वाटणीचा केक ठेवला, झाकून ठेवला होता. मी हाता उघडलाय, अजून झोपल्यातच होता.